वासंती, वासंती, झाली का तुझी तयारी? पुन्हा नंतर म्हणशील किती घाई करता घाई करता.
अहो, झालं तुमचं सुरू? बरं, मला अगोदर सांगा मी कशी दिसते?
अ, तुझ्या रूपावर भावलो तेव्हापासून माझी नजर आता थोडी मंदावलेली आहे वासंती.
हं? समजता आता तुमचे टोमणे मला.
अगं टोमणे नाही, तुझ्या तेजापुढे ना काय होतं सांगू का, माझी नजर अधू होते.
बर.
आता जवळचा नंबर वाढला, अशी थोडी जवळ ये बरं. हां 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 ये.
दुरून लक्षात येत नाही का? काय तुमचंच भलतंच काहीतरी.
काय सांगू वासंती तुला, गरबा सराव जेव्हापासून सुरू झाला ना तेव्हापासून असं तरुण झाल्यासारखं वाटायला लागलंय बघ.
हं. वा रे वा.
वसंता, येऊ का?
आला आला बघ, आपला मधोबा आला. आला की नाही?
<laughs>
ये ये मधोबा ये.
हं.
तुला विचारायची गरज कधीपासून पडते रे? ये, अतिथी देवो भव.
धन्यवाद, धन्यवाद. अ, बरं वसंता, म्हणजे या वर्षी तरी आता तू गरबा नीट खेळशील का, की मागच्या वर्षासारखं गरबा कमी आणि वासंती वहिनींच्या मागे मागे जास्त फिरशील?
हां. अरे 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 मधोबा, मागच्या वर्षी चुकून झालं ते.
<laughs>
खरं तर मी खरं सांगू का, वासंतीला मदत करत होतो.
हं. हा. बापरे.
तिचा घागऱ्यात पदर अडकत होता ना म्हणून.
आ, अच्छा.
मदत? अहो, तुम्ही माझ्या पायात पाय अडकून नाचत होतात. तुम्हाला काय कळतंय गरबा? आणि गरबा तर फार दूरची गोष्ट आहे. तुम्हाला साधी पोळपाटाची पोळी सुद्धा साधी सरळ येत नाही हो.
अगं काय बोलतेस वासंती, मी मागच्या वर्षी एकाच वेळेस चार टाळ्या वाजवून दाखवल्या होत्या तुला, आठवतं का?
अरे वसंता, त्या टाळ्या नव्हत्या रे, तो तुझ्या पायांचा आवाज होता ज्यानं वासंतीचा नाच थांबवला होता.
मग मग काय होतं?
आता तर यांनी रात्रीपासून गरब्याचा सराव सुरू केलाय.
बापरे. हो.
मग मग
आणि माहिती आहे, रात्री अचानक उठून एक दोन तीन हां अशी टाळी वाजवतात, म्हणजे असा आवाज येतो.
हां हां
हां, असा आवाज देतात.
हां हां. अच्छा, म्हणजे एक दोन तीन टाळी.
आणि हां हां <laughs> आणि मला वाटतंय माहिती का, शेजाऱ्यांनी पोलिसांना फोन केला असेल आणि यांचा आवाज ऐकून.
<laughs> हां.
अगं
बापरे.
हो.
अगं वासंती, पोलिसांना कशाला, मी फक्त माझ्या शरीराला सराव देतोय. यावर्षी मी गरब्याचा किंग होणार हे लक्षात ठेव.
वसंता, <laughs> तू किंग होण्याऐवजी म्हणजे गरबा पाहिलास ना तर जास्त बरं होईल बरं.
गरबा किंग.
अच्छा वसंता, तू नवरात्रीच्या उपवासासाठी काय तयारी केली आहेस मित्रा?
हं. मी खूप कठोर उपवास करणार आहे यावर्षी बरं का.
बापरे. हां हां.
फक्त फळं, पाणी आणि उपवासाची थोडीशी खिचडी.
अरे बापरे.
आणि बरं का भाऊजी, खरं सांगायचं झालं ना, उपवास म्हणजे यांच्यासाठी ज्यूसचा उपवास असतो.
हां हां हां. अच्छा.
<laughs> म्हणजे दिवसातून दहा ग्लास ज्यूस पिणार आणि रात्रीची <laughs> उपवासाची खिचडी ती सुद्धा मनमुराद
हां हां हां.
वासंती वासंती वासंती,
फस्त.
<chuckles>
शेवटी तू माझी मजा घ्यायची काही सोडत नाही.
<laughs>
बघ मधोबा, तुझी वहिनी माझ्या खाण्यापिण्याची कशी चेष्टा करते, पाहिलं का?
हं. अरे हो ना.
पण खरं सांगायचं तर मी फक्त रात्री खिचडी खातो.
अरे बापरे. हां हां
पण ती खिचडी म्हणजे त्यात बटाटे, शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर आणि अजून काय काय असेल तेही सगळं टाकते.
हां. उपवासाच्या नावाखाली तू हा रेस्टॉरंटचा मेनू तयार करतो.
अहो भाऊजी, तसं नाही बघा.
<laughs> हां.
याचं ना एक मोठं गुपित आहे. यांनी नवरात्रीच्या उपवासासाठी एका मोठ्या हॉटेलात उपवासाची थाळी बुक केली होती, म्हणजे मागच्या वर्षी. हां.
हो.
हं.
हां, हां.
हं. उपवास करतात उपवास करतात की उपवासाचं खाणं खातात तेच मला कळत नाही हो.
अच्छा.
म्हणजे उपवास केल्याने शरीर शुद्ध होतं असं सांगतात, पण यांच्यासारखं उपवास केलं तर वजन वाढेल, कमी होणार नाही.
हां. बरोबर.
हो ना?
<laughs> खरं आहे हां.
अ, मधोबा
<laughs> कुठे?
वासंतीचा हां.
मधोबा, वासंतीचं तू अजिबात ऐकू नकोस हं.
बरं. हां.
तसं असतं तर माझं वजन वाढलेलं दिसतं असतं की नाही तुला?
नाही, नाही. घेरच वाढतोय.
मग हां, पर तूही आता तू हां, मधोबा मधोबा, मी फक्त फराळी पदार्थ खातो.
<laughs> हां. हां, हे बरं आहे.
उपवासाचा साबुदाणा चिवडा, साबुदाणा वडा, बटाटा वडा, ओले खजूर, बस.
हां, हां. म्हणजे काय म्हणावं तुझ्या उपवासाचं खरंच रे.
<laughs>
अरे हे खरं म्हणजे ना, हे तर लोक फक्त सणासुदीला खातात. तुम्ही उपवासाच्या नावाखाली काहीही खाणार का?
बरं का भाऊजी, खरं सांगायचं तर नवरात्र म्हणजे फक्त गरबा नाही.
हं. हां, हां.
आमच्यासाठी दुर्गापूजा खूप महत्त्वाची आहे. म्हणजे आम्ही रोज देवीची पूजा करतो, आरती करतो.
हां, वासंती वहिनी हे खरं आहे पण हां.
हं, हो.
पण वसंता, तू दुर्गापूजेसाठी काय तयारी केली आहेस? म्हणजे काही नवीन कपडे घेतले आहेस का नाही?
हो हो हो, मी वासंतीसाठी एक सुंदर साडी घेतली आणि माझ्या आणि माझ्यासाठी आणि माझ्यासाठी एक नवीन कुर्ता घेतला आहे बघ.
वा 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 वासंती वहिनी, मजा आहे तुमची.
आणि मी पण यांच्यासाठी खूप सुंदर कुर्ता घेतलाय. पण एका दुकानात खरेदी करताना हा माणूस इतका गोंधळला होता भाऊजी, काय सांगू तुम्हाला.
का?
अगं वासंती, मी गोंधळलो नव्हतो.
मग काय होतं?
त्या दुकानात इतके कपडे होते की मला कळतच नव्हतं कोणते घ्यावेत.
<laughs>
वासंतीला प्रत्येक गोष्टीत शंभर प्रश्न विचारायचे होते. हे चांगलं दिसेल का, ते चांगलं वाटेल का, हे माझ्यावर शोभेल का?
हं, हं. अरे वसंता, स्त्रियांचं कामच आहे ना रे.
हं.
मग?
त्यांना प्रत्येक गोष्टीतून एकच निवडायची असते, जसा तू. पण <laughs> वसंता, <laughs> खरेदीचा अनुभव कसा होता रे?
हं, अनुभव?
हं?
अरे आम्ही खरेदीला गेलो आणि त्या दुकानात इतकी गर्दी होती की मी वासंतीच्या हाताला धरलं आणि आणि गरब्यासारखा अक्षरशः फिरायला लागलो.
हं. <laughs>
मला वाटलं आम्ही गरबा करतोय की काय.
आणि माहिती का भाऊजी, यांनी एका मुलालाही गरब्याच्या स्टेप शिकवायला सुरुवात केली हो.
अ, दुकानात. <laughs>
अरे मला तर अक्षरशः इतकी लाज वाटायला लागली ना.
वसंता, गरबा तुझ्या रक्तातच आहे हे दिसतंय.
हं.
पण एक खरं सांगायचं सांगा झालं ना भाऊजी, नवरात्रीच्या दिवसांमध्ये सगळीकडे ना असं खूप उत्साही वातावरण असतं.
हां. बरं.
प्रश्नच नाही.
आपण मित्रमंडळ एकत्र येतो, गरबा खेळतो, म्हणजे खूप मजा येते.
हां, हो, खरंय. आणि या उत्साहातच आपल्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो.
वासंती, या वर्षी आपण खूप मोठा गरबा खेळू बघ. मी तुला गॅरंटी देतो की यावर्षी मी तुझ्या पायात पाय अडकवून नाचणार नाही.
<laughs> अहो, अगोदर तुम्ही गरबा खेळायला शिका, मग बोलू आपण त्या विषयावर.
<laughs> म्हणजे तुम्हाला दोघांना खेळताना पाहून मला खूप आनंद होतो. म्हणजे खरं तर तुमच्यासारख्या जोडप्यांना पाहून नवरात्रीचा आनंद अधिक वाढतो.
हां मधोबा, मी काय म्हणतो, तू पण ये ना आमच्याबरोबर खेळायला.
हं. हां, मी येतोय, पण वासंती वहिनी, तुमच्या पायांची आणि गरब्याची काळजी घ्या.
हं. <laughs> काळजी घ्या.
<laughs> कारण कारण वसंताच्या पायांचा पत्ता नाही बरं.
<laughs> <laughs> हो.
वसंत आता गरबा आणि उपवासाच्या गप्पा झाल्या. पण मला आठवतंय लहानपणीची नवरात्र किती मजा यायची रे वसंता.
हं. अरे विचारूच नको. आम्ही लहानपणी गरबा नाही तर गल्ली गरबा खेळायचो. लाकडी दांड्या घेऊन एकमेकांना मारायचो. दांडिया कमी आणि फ्री स्टाईल कुस्ती जास्त असायची बघ.
<laughs>
खरं सांगायचं झालं तर लहानपणी गरबा म्हणजे एका हाताने दांडिया आणि दुसऱ्या हाताने खाऊचा डब्बा.
हा. हम्म. बर बस.
म्हणजे यांचा सराव गरब्यासाठी नाही, तर तो रात्रीच्या खाऊसाठी असायचा.
अगं उपवासाची खिचडी पोटात गेली तरच तरतरी यायची ना.
हा.
तुला आठवतंय का माधवा, एकदा मी रात्री गरबा खेळताना चुकून एका काकूच्या पायावरच दांडिया मारला होता.
हम्म. हो हो अरे, आणि त्या काकूने तुला असा काही ओरडा दिला, गरबा खेळायला आलाय की दांडिया घेऊन बॉम्ब टाकायला आलाय रे, <laughs> असं विचारलं होतं तुला तिने.
<laughs> आणि माहिती का भाऊजी,
वा.
हा.
माझ्या लहानपणी तर मी खूप मोठी गरबा क्वीन होती.
काय सांगताय वहिनी?
माझे केस, माझे कपडे आणि माझी स्टाईल सगळंच माझ्यासारखं दिसावं म्हणून खूप साऱ्या जणी प्रयत्न करायचे.
हम्म.
आणि आता तू माझ्यासारखी दिसशील म्हणून गरब्याचा ड्रेस घालतेस नाही?
<laughs> काय म्हणालात काय?
नाही नाही, काही नाही काही नाही. मी म्हणालो खूप भाग्यवान आहे मी की तू मला मिळाली.
हं. बर बर.
वसंता, तुझं आयुष्य एका गरब्यासारखं झालंय.
<chuckles>
म्हणजे कधीही कुठेही वाकणार, फिरणार आणि पडणार.
बरं का माधव भाऊजी, नवरात्रीत आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो.
हा, बरोबर.
शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा या प्रत्येक रूपात एक वेगळी शक्ती आहे.
हम्म.
पण मला काय वाटतं माहिती आहे का, प्रत्येक स्त्रीमध्ये या नऊ रूपांची शक्ती असते.
हां.
हो ना?
खूप खूप बरोबर बोललात वहिनी. म्हणजे बायका खरंच मल्टीटास्किंग असतात.
हं.
कधी मुलगी म्हणून बाबांची लाडकी, तर कधी बहीण म्हणून भावाची बॉस, कधी पत्नी म्हणून नवऱ्याची होम मिनिस्टर आणि आई म्हणून सगळ्या घराची प्रमुख.
हं.
प्रमुख नाही वसंता, प्रमुख नाही, चीफ ऑपरेटिंग ऑफिसर.
हां. हो.
सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळ्या ऑपरेशन्स मॅनेज करणारी.
हं.
तिचा एक शब्द आणि घरभर शांतता.
अगदी बरोबर.
खरं आहे.
माहिती आहे का?
हं.
आणि या चीफ ऑपरेटिंग ऑफिसरला मदत करणारा असतो त्यांचा एक कॅशियर, की जो फक्त पैसे देतो.
हो. वसंता, तुझं काय म्हणणं आहे? बायको म्हणजे काय रे?
अरे बायको म्हणजे अशी एक व्यक्ती जी तुमच्याकडे गाडी नाही, बंगला नाही, नाही काही, हं?
हां.
पण तुम्हाला हसून म्हणते तुम्हीच माझं आयुष्य आहात.
हो, हे खरं आहे.
आणि नंतर लगेच पण पुढच्या महिन्यात नवीन फ्रीज नक्की घ्यायचा हेही सांगते.
<laughs> आता कळलं, बायको म्हणजे घरातली अर्थमंत्री.
मग
<chuckles> आणि बरं का भाऊजी, नवरात्रीचा एक महत्त्वाचा संदेश म्हणजे स्त्री शक्ती.
<laughs> हां. हो.
आजच्या काळात महिला फक्त घर सांभाळत नाही, तर त्या प्रत्येक क्षेत्रात पुढं आहेत.
हो हो.
कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यासारख्या महिला अवकाशात झेप घेत आहेत. किरण बेदी, इंदिरा गांधीसारख्या महिला या सर्वोच्च पदांवर काम करून चुकल्या आहेत.
तुम्हाला सांगतो वहिनी,
हं.
हं.
माझ्या ऑफिसमध्ये माझ्या एक बॉस ज्या आहेत ना, त्या महिला आहेत.
अच्छा.
त्यांच्याकडे काम करण्याची एक वेगळीच पद्धत आहे.
बर.
त्या फक्त काम नाही करत, त्या कामाची आवड निर्माण करतात. हम्म.
माझ्या बायकोला पण स्त्री शक्तीचं वरदान मिळालं आहे बरं का मधोबा.
बरं,
ती एकाच वेळी तीन कामं करू शकते.
काय सांगतोयस?
सांगतो ना सांगतो.
हो.
एका हाताने माझ्याबरोबर भांडू शकते, दुसऱ्या हाताने फोनवर तिच्या आईसोबत बोलू शकते आणि तिसऱ्या हाताने टी व्हीचा आवाज कमी जास्त करू शकते.
अहो, एक काम तुम्ही पण करू शकतात. म्हणजे कसं कोणतं बघा, माझ्याकडे पाहून हसू शकतात आणि मनातल्या मनात ही माझी बॉस आहे असं सुद्धा म्हणू शकतात. हो ना?
वासंती, वासंती.
वसंत <laughs> वसंता, तू नवरात्र.
<laughs>